पंढरपूरची आषाढी यात्रा अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपली आहे. विठुरायाच्या दर्शनासाठी लाखो भाविक पंढरपूरला जात असतात. या भाविकांच्या सोयीसाठी Nanded परिवहन विभागाने 230 विशेष बसेस सोडण्याचा निर्णय घेतला आहे. Nanded परिवहन विभागात एकूण 9 आगार आहेत. या 9 आगारातून 230 बसेस सोडण्याचे नियोजन करण्यात आले आहे. 13 जुलै ते 22 जुलैपर्यंत या बसेस Nanded ते पंढरपूर अशा धावणार आहेत. Nanded परिवहन विभागाने तयारी पूर्ण केली आहे. यासाठी कर्मचाऱ्यांची देखील नियुक्ती करण्यात आली. एखाद्या गावातून 40 प्रवासी मिळाल्यास त्या प्रवाशांसाठी देखील बस उपलब्ध करून देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे, अशी माहिती Nanded परिवहन विभागाचे विभागीय नियंत्रक चंद्रकांत वडसकर यांनी दिली आहे.
दरवर्षी आषाढी यात्रे करिता Nanded विभागाकडून बसेस पुरवल्या जातात. ST महामंडळाच्या वतीने पंढरपूर यात्रेकरिता मोठ्या प्रमाणात बसेसचे नियोजन केले जाते. त्याकरिता Nanded विभागाच्या 230 बसेसचं नियोजन दिनांक 13/7/24पासून तर 22/7/24पर्यंत करण्यात आलेलं आहे. त्यामध्ये Nanded विभागामध्ये 9 आगार आहेत. त्या 9 आगारांना प्रत्येक आगारनिहाय बसेसची संख्या किंवा बसेसचं नियोजन त्यांना देण्यात आलेलं आहे. अशा एकूण 230 बसेसचं नियोजन केलेलं आहे. त्यामध्ये ह्या सर्व बसेस एकाच दिवशी जाणार नाहीत, तर दिनांक 13पासून यात्रेला सुरुवात होते आहे. ज्या ज्या आगारामध्ये 40 लोक प्रवासी जर मिळाले एका गावातून, तर त्या गावातून सुद्धा आम्ही एक डायरेक्ट बस आम्ही देत आहोत. तशी आगार व्यवस्थापकांना आम्ही सूचना केलेल्या आहेत. त्याच पद्धतीने प्रत्येक आगारातून कर्मचाऱ्यांच्या नियुक्त्या केलेल्या आहेत. तर कर्मचारी वर्ग आपण तिथे पाठवत आहोत आणि सर्व प्रवाशांची सोय करण्याकरिता आणि सर्व प्रवाशांना योग्य पद्धतीने वाहतूक करण्याकरिता या सर्व बसेसचं नियोजन केलेलं आहे. आषाढी एकादशीच्या दिवशी जास्तीत जास्त संख्येने प्रवासी वर्ग तिथे असतो. त्याकरिता ह्या सर्व 230 बसेस आषाढी एकादशीच्या आदल्या दिवशी तिथे राहतील याचं सुद्धा नियोजन करण्यात आलेलं आहे.